कभी कभी घटिया लोगों का इलाज घटिया तरीके से ही करना पडता है. ते तुम्ही बघा, वाईट माणसांच्या नादाला लागायचं नाही असं आपण ठरवतो. त्याच्यामुळे काय होतंय की ही वाईट माणसं त्यांची वाईट कृत्य नेहमीच करायला धजावतात, कारण त्यांना माहीत असतं की ही लोक चांगली आहेत, ही लोक आपल्या नादाला लागणार नाहीत. मात्र आपण जर सहन करत राहिलो तर त्यांची वाईट कृत्य ही वाढत जातात आणि आपल्याकडे कुठलाही पर्याय नसतो, आपण फक्त सहन करतो. आपल्याला जर हे सहन करणं थांबवायचं असेल तर वाईट लोकांशी वाईट पद्धतीनेच वागून त्यांना सरळ करावं लागतं. अर्थातच सरळ करण्यासाठी आपल्याला वाकडं व्हावं लागतं, तरच ही वाईट माणसं ही सरळ मार्गाने आपल्याशी वागायला लागतात.